नमस्कार मित्रो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळाची आज बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर काय नेमके मंत्रिमंडळाने विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. थोडक्यात संक्षिप्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे राज्यात नागरी भागातील अतितीव्र कुपोषित बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्यास मान्यता. दुसरा निर्णय आहे तो म्हणजे ग्रामविकास विभागातील योजनांच्या जाहिरात व प्रसिद्धीसाठी नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मंजुरी. तिसरा जो निर्णय आहे तो म्हणजे शासकीय लेख्यातून आहरित केलेल्या सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण व संनियंत्रणासाठी आहरण व संवितरण अधिकाऱ्यांकरिता आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धती लागू करण्यास मंजुरी. त्यानंतरचा मित्रो हो चौथा निर्णय आहे तो म्हणजे सत्यशोधक marathi चित्रपटास आकारल्या जाणाऱ्या राज्य वस्तू व सेवा कराच्या प्रतिपूर्तीस मंजुरी. त्यानंतरचा मित्रो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो म्हणजे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र विरार या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करण्यास मंजुरी. त्यानंतर मित्रो, घरकुल लाभार्थ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठीच्या अनुदानात रुपये 50,000 वरून रुपये 1 लाखापर्यंत वाढ. तर मित्रो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 50,000 रुपये जे जागा खरेदीसाठी अनुदान दिलं जात होतं ते आता 1 लाख रुपये दिलं जाणार आहे. त्यानंतर मित्रो, मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो म्हणजे महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन अधिनियम 1999 लागू असलेल्या पाटबंधारे प्रकल्पाच्या बाधित परिमंडळातील गावठाणामधून स्थलांतरित न झालेल्या प्रकल्पग्रस्तांना नवीन पुनर्वसित गावठाणाऐवजी रोख रक्कम स्वरूपात आर्थिक पॅकेज देणार. त्यानंतर मित्रो, मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो म्हणजे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त पात्र शिधापत्रिका धारकांना प्रति शिधापत्रिका आनंदाचा शिधा देण्यास मंजुरी. त्यानंतरचा मित्रो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो म्हणजे राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची अतिरिक्त 2863 आणि सहाय्यभूत 11,064 पदे निर्माण करण्यास तसेच 5803 पदे बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मंजुरी. तर मित्रो, अशा प्रकारे आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रो, हे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील विविध महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इतर मित्रांना माहितीसाठी जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.